बातमी मुंबईमधून आहे. मुंबईमधील दूषित पाण्याविरोधात ठाकरे गटाने हंडा मोर्चा काढलाय. आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड सुरू आहे. परवानगी नसतानाही मोर्चा काढल्यामुळे ही धरपकड केली जाते. आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महिलांनी हंडा मोर्चा काढलेले आहे. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात झालेली आहे, मात्र सुरुवात होईल, मात्र या मोर्चाला पोलिसांची परवानगी नाही असं असताना सुद्धा हा मोर्चा काढण्यात येतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, या हंडा मोर्चाला सुरुवात झाली आहे का?
ह्या हंडा मोर्चाला अजूनही सुरुवात झालेली आहे, मात्र काहीच वेळात या मोर्चाला सुरुवात होईल. पण या ठिकाणी जे कार्यकर्ते ते जमण्यास सुरुवात होती, त्या कार्यकर्त्यांना जे ते पोलिसांकडून धरपकड करण्यात आली आहे. पोलिसांनी जे ते त्यांना जमाव बंदी जो ते नोटीस पण पाठवण्यात आली आहे. त्यामुळे इथे जर जे काही कार्यकर्ते जमतील त्यांना इथे जे ते पोलीस अटक करत आहेत आणि त्यांना इथून घेऊन जाण्यात येणार आहे. मात्र अजून जे ते या मोर्चाला सुरुवात झाली नाहीये, त्यामुळे पोलीस चा बंदोबस्त आहे तो जी दक्षिण कार्यालयाबाहेर तोही तगडा लावण्यात आलाय. त्यामुळे या पालिकेवरती मुंबईकरांचे जे काही प्रश्न आहेत, पाणी पुरवठ्यावरती ठाकरे गटाकडून जे आंदोलन करण्यात येत आहे, दूषित पाणी पुरवठा असेल किंवा अपुरी पाणी टंचाई असेल, या प्रश्नावर ठाकरे गट हे पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. आगामी येणाऱ्या मुंबई निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती जे ते ठाकरे गट जे ते हे या पद्धतीने आंदोलन करत आहे. त्यामुळे आज जे होणारा आता मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये काल पण आपण पाहिलं असेल तर कालही पोलिसांनी परवानगी नसल्याचं कारण देत जो तो दादर येथे सेनाभवन निघालेला मोर्चालाही पोलिसांनी जे ते सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं होतं आणि आजही पोलिसांनी जमावबंदीची नोटीस देत जे ते कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. जान्हवी.
जी, धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर ठाकरे गटाचा हा हंडा मोर्चा आहे. आंदोलकांची धरपकड मात्र केली जाते. अजूनही मोर्चाला सुरुवात झालेली नाही. अगदी थोड्याच वेळात मोर्चाला सुरुवात होईल. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा महिलांचा हंडा मोर्चा निघतो आहे. मुंबईमधल्या दूषित पाण्याविरोधात ठाकरे गट आक्रमक झालाय.